तिसाई कृपा करी, आई कृपा करी, शरण आलो तुझ्या द्वारी, आमचे रक्षण करी, रक्षण
जरीमरी माते की
जय
करी.
माते की गणपत माते की माते की जय श्रीराम.
जय जय जय.
जय श्रीराम.
जी आख्यायिका मला माहिती आहे ती अशी आहे. मंदिराच्या पाठीमागे आपला एक तलाव आहे, जो जरीमरी तलाव आहे त्याचं नाव आहे. आणि त्या ठिकाणी त्या तलावामध्ये साधारणतः तीनशे ते साडेतीनशे वर्षापूर्वीची गोष्ट आहे की तर त्या ठिकाणी ह्या गावामध्ये जी वस्ती होती ती आगरी लोकांची वस्ती होती. संपूर्ण हा ठाणे जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी आगरी लोकांची वस्ती आहे, तशी याही गावात होती. आणि त्या काळामध्ये गणा भगत म्हणून जी व्यक्ती होती ती गुरं चारण्यासाठी ह्या विभागामध्ये आली होती. आणि तलावाच्या तिथे त्यांना आवाज येत होता की मी येऊ का, मी येऊ, मी येते, मला घेऊन ये, मला वर, मला वर काढ. तर ते थोडंसं त्यांना थोडंसं काही निराळं वाटलं की बाबा असं कोण आ-, दिसत तर कोण नाही. मग ते घाबरले आणि गावामध्ये जाऊन त्यांनी लोक आपल्या गा-, गा-, ग्रामस्थांना सांगितलं की अशा अशा प्रकारचा तिथून आवाज येतोय. तर ग्रामस्थ म्हणाले की घाबरू नकोस, आपण सगळेजण जाऊ आणि तिथे बघूया. आणि मग सगळे ग्रामस्थ त्यावेळेचे जे होते तर ते इथे आले आणि त्यांनी तलावामध्ये उड्या मारून, अ, शोध घ्यायला सुरुवात केली. तेव्हा जे, जे गणा भगत म्हणून जे हे होती श्रद्धाळू व्यक्ती होती त्यांच्या हाताला देवीच्या दोन्ही मूर्ती लाभल्या आणि त्या ते घेऊन वरती आले. तर ते म्हणाले, सगळेजणांनी जरीमरी मातेचा नामघोष केला आणि त्या दोन्ही मूर्ती आता माझ्या डाव्या बाजूला मंदिराच्या बाहेर एक पिंपळाचा पहार आहे जो तुम्ही नंतर बघू शकता. त्या ठिकाणी त्यांनी त्या मूर्ती ठेवल्या सगळ्या ग्रामस्थांनी आणि मग तिथे एक झोपडी वजात मंदिर बांधलं. तो पहिला जीर्णोद्धार या मंदिराचा होता. ही आख्यायिका जी आहे ही साधारणतः तीनशे साडेतीनशे वर्षापूर्वीची होती. आणि त्यानंतर ह्या देवीचं जे काही महात्म्य आहे ते लोकांपर्यंत समजल्यानंतर लोकांनी त्या तिथून मंदिर या आत्ता जे मंदिर राम मंदिर आहे त्या ठिकाणी त्यांनी निर्माण केलं. ते तो आहे दुसरा दुसरी वेळ होती. आणि त्यानंतर ब्रिटिश गव्हर्नमेंट असताना एक नवीन कमिटी जी स्थापन झाली त्याच्यामध्ये एक चांगलं व्यक्तिमत्व, सुशिक्षित व्यक्तिमत्व असावं म्हणून बापूसाहेब ओक जे होते, kalyan चे माधवराव ओक, जे ओक ओक बागेचे मा-, त्यावेळेचे मालक आणि ओक टावर जो आहे त्याची, अ, त्यांच्या नावाने बांधलेला आहे, ती व्यक्ती ह्या कमिटीवरती होती. आणि मग त्यांच्या कारकिर्दीमध्ये आत्ता जे आपलं मंदिर दिसतंय हे या मंदिराचा पूर्ण संपूर्ण स्ट्रक्चर जे आहे ते त्यांच्या काळामध्ये उभारलं गेलं होतं. त्याच्यानंतर मग एकोणीसशे ब्याण्णव साली याचं मार्बलीकरण केलं, त्या स्ट्रक्चरवरती मार्बलीकरण केलं गेलं आहे आणि पुढे सभागृहात थोडासा जो मंडप जो आहे तो वाढवला गेला. त्याच्यानंतर माझ्या उजव्या हाताला राम मंदिराचं निर्माण केलं गेलं. अशा प्रकारे ह्या मंदिराचा विकास होत गेला. लोकांच्या श्रद्धा जी भा भावनी भा-, भाविक लोक होते त्यांच्या ज्या श्रद्धास्थान इथे निर्माण झाल्यामुळे जशा ठाणे जिल्ह्यामध्ये आपली वज्रेश्वरी माता आहे, त्याचबरोबर आपल्या मावळ प्रांतामध्ये कार्लेची एकविरा माता आहे, त्याच्या बरोबरीने ह्या देवीचं स्थान सगळीकडे झालं आणि त्याचे सर्व भक्तगण जे आहेत ते रायगड, ठाणे, रत्नागिरी या परिसरातली जी आगरी कोळी मंडळी आहेत ती या दरवर्षी चैत्र शुद्ध पौर्णिमा हनुमान जयंती, त्या प्रगटीकरणाचा जो दिवस होता तो तोच होता. त्यामुळे दरवर्षी या ठिकाणी आपल्या या देवीची यात्रा त्या दिवशी भरते.